3 ते 5 वर्षांसाठी इन्व्हेस्ट करत असाल तर इंडेक्स फंड किंवा ETFs मध्ये इन्व्हेस्ट करा. यात कमी एक्सपेन्स रेशिओ असतो. किंवा तुम्ही निफ्टी 500 मध्ये इन्व्हेस्ट करू शकता, कारण की हा खूप डायव्हर्सिफाईड असतो. मित्रांनो, दर महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये काही ना काही पगार येतच असेल. कदाचित 10,000, कदाचित 50,000, कदाचित 1 लाख किंवा अगदी 1 कोटी सुद्धा असू शकतो. रक्कम कितीही असू शकते, पण सगळ्यात मोठा प्रश्न एकच असतो, या पगारातून किती खर्च करायचा आणि किती गुंतवणूक करायची. जर हा प्रश्न तुम्ही मला विचारलात तर माझ्याकडे याच्या एक खूपच सोपा आणि प्रभावी असा फ्रेमवर्क आहे. तो फ्रेमवर्क म्हणजे 50-25-25 रूल. चला, एक उदाहरणासह घेऊया. समजा तुमची एक महिन्याची पगार आहे 1 लाख रुपये, तर पहिला भाग म्हणजे 25% आपण शॉर्ट टर्म गोलसाठी वापरणार आहोत. माझ्या मते 1 लाखांपैकी 25% म्हणजे 25,000 तुम्ही शॉर्ट टर्म गोल्ससाठी गुंतवले पाहिजे. आता शॉर्ट टर्म गोल्स म्हणजे काय? शॉर्ट टर्म गोल्स म्हणजे असे उद्दिष्ट जे तुम्हाला पुढील 5 वर्षांच्या आत पूर्ण करायचे आहे. उदाहरणार्थ, पुढील 5 वर्षांत स्वतःचे घर घ्यायचे असेल किंवा त्याची डाऊन पेमेंट करायची असेल, फॅमिली प्लॅनिंग करायची असेल, लग्नाचा खर्च, मुलांच्या सुरुवातीच्या शिक्षणाचा खर्च असेल, अशा सगळ्या गरजा पुढील 5 वर्षात येणार आहेत. त्यासाठी तुम्ही महिन्याच्या पगारीतील 25% रक्कम बाजूला काढली पाहिजे. दुसरा भाग म्हणजे 25% लॉंग टर्म गोल्ससाठी. आता येतो दुसरा 25%. 1 लाखांच्या दुसरा 25% म्हणजे 25,000. हा तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी वापरला पाहिजे. लॉंग टर्म गोल्स म्हणजे फायनान्शियल इंडिपेंडन्स, मुलांच्या उच्च शिक्षणासाठी प्लॅनिंग, 8 ते 10 वर्षांनी स्वतःचे बिझनेस सुरू करायचे असेल तर, किंवा रिटायरमेंटची प्लॅनिंग. जे उद्दिष्ट 5 वर्षांपेक्षा जास्त कालावधीसाठी आहेत, त्यासाठी हा 25% भाग आपण वापरणार आहोत. तिसरा भाग म्हणजे 50% ऑन स्पेंडिंग. उरलेले 50% म्हणजे 50,000 तुम्ही खर्चासाठी वापरू शकता. यामध्ये घर खर्च, भाडं, EMI, insurance, प्रवास, सुट्ट्या, रोजचे सगळे खर्च हे सगळे येतात. आता तुम्ही म्हणाल, आशिष, आजच्या भारतात 50% खर्च करणं खूप अवघड आहे. मी मान्य करतो, हा ब्रॉड फ्रेमवर्क आहे. परिस्थिती प्रत्येकाची वेगळी असते. तुम्ही असं करू शकता, 60% खर्च, 20% शॉर्ट टर्म आणि 20% लॉंग टर्ममध्ये. हे पूर्णपणे ठीक आहे. पण जर तुम्ही म्हणाल की माझ्या 90% पगार खर्च होतो आणि फक्त 10% उरतो, तर हा प्रश्न स्वतःला विचारा की मी खरंच भविष्यात Wealth तयार करू शकेल का? माझे शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म गोल्स पूर्ण होतील का? हा निर्णय तुमचा आहे, मला उत्तर देण्याची गरज नाही. स्वतःला प्रामाणिकपणे विचारा. पुढचा मोठा प्रश्न, इन्व्हेस्ट कुठे करायचे? आता समजा आपण 25% शॉर्ट टर्मसाठी, 25% लॉंग टर्मसाठी असं अलोकेशन केलं आहे. पण प्रश्न येतो, कोणत्या ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट करायचे? आजकाल लोक विचार न करता F&O करतात, ट्रेडिंग करतात आणि रोज पैसे कमवतात, फक्त या आशेने की एक दिवस पैसा बनेल. असं कृपया करू नका. शॉर्ट टर्मसाठी वेगळी ॲसेट असतात, लॉंग टर्मसाठी वेगळी ॲसेट असतात. शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटचे दोन महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत. शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट या दोन गोष्टींवर अवलंबून असते, रिस्क ॲपिटाईट आणि टाइम हॉरिझॉन. रिस्क ॲपिटाईटमध्ये लो रिस्क येते, मीडियम रिस्क येते आणि हाय रिस्क येते. आणि टाइम हॉरिझॉनमध्ये आपण पकडला आहे 0 ते 3 वर्ष आणि 3 ते 5 वर्ष. यातून एकूण सहा सिनॅरिओ येतात. पहिला येते लो रिस्क इन्व्हेस्टर, 0 ते 3 वर्ष आणि 3 ते 5 सिनॅरिओ.
जर तुम्हाला रिस्क नको आणि व्हॉलिटिलिटी आवडत नसेल तर fix deposit, liquid mutual fund किंवा लिक्विड ETFs किंवा आर्बिट्रेज फंड तुमच्यासाठी बेस्ट आहे. लिक्विड फंड्सचा मोठा फायदा, FD प्रमाणे प्रीमॅच्युअर पेनल्टी नसते. जितके दिवस पैसे ठेवले असतात तितकाच रिटर्न मिळतो आणि आर्बिट्रेज फंड लोकांसाठी खूप टॅक्स एफिशियंट असते. एक वर्षानंतर फक्त 12.5% कॅपिटल गेन टॅक्स द्यावा लागतो. या कॅटेगरीत stocks, equity mutual funds, gold, silvers टाळले पाहिजेत. आता येऊया दुसरा सिनेरिओ, मीडियम रिस्क शॉर्ट टर्मसाठी. कालावधी आहे 0 ते 3 वर्ष. यामध्ये तुम्ही सिनियर सिक्युअर कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये तुम्ही Investment करू शकता. यात 7 ते 12% रिटर्न्स मिळतात. रिस्क डिफॉल्ट असतो म्हणून यात मीडियम रिस्क असतो. आणि जर तुम्ही 3 ते 5 वर्षांसाठी इन्व्हेस्ट करत असाल तर इंडेक्स फंड किंवा ETFs मध्ये इन्व्हेस्ट करा. यात कमी एक्सपेन्स रेशिओ असतो किंवा तुम्ही निफ्टी 500मध्ये इन्व्हेस्ट करू शकता, कारण की हा खूप डायव्हर्सिफाईड असतो. आता येऊया तिसऱ्या सिनेरिओवर, हाय रिस्क शॉर्ट टर्मसाठी. कालावधी आहे 0 ते 3 वर्ष. तरी सुद्धा कॉर्पोरेट बॉन्ड्स जास्त सेन्सिबल असतात. आणि जर तुम्ही ते 3 वर्षाची कालावधी 3 ते 5 वर्षासाठी केली तर इंडेक्स फंड किंवा ETFs किंवा तुम्ही डायरेक्ट स्टॉक्समध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. जर तुम्हाला स्टॉक्स समजत असेल तर. फक्त हाय रिस्क ॲपिटाईट आहे म्हणून स्टॉक्स घेऊ नका. स्टॉक सिलेक्शन, व्हॅल्युएशन, फंडामेंटल्स आणि टेक्निकल समजले पाहिजे तेव्हा स्टॉक्स घ्या. अन्यथा तुम्ही इंडेक्स फंड किंवा ETFs मध्ये जाऊ शकता. आता येऊया चौथा सिनेरिओ, लॉंग टर्म Investment, 5 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्तीसाठी. लॉंग टर्ममध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ॲसेट अलोकेशन. कोणता फंड घेतला पाहिजे यापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे किती इक्विटी घेतली पाहिजे, जसे किती गोल्ड किंवा सिल्वर किंवा किती इंडियन किंवा ग्लोबल मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे ते महत्त्वाचे आहे. पाचवा सिनेरिओ येते लो रिस्क लॉंग टर्मसाठी. यात तुम्ही हायब्रिड म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये टाकू शकता किंवा गोल्ड किंवा सिल्वरमध्ये, पण डायरेक्ट स्टॉक्स किंवा क्रिप्टोमध्ये टाकणं अवॉइड करा. नेक्स्ट येते मीडियम रिस्क लॉंग टर्मसाठी. यात तुम्ही इंडेक्स फंड घेऊ शकता, म्युच्युअल फंड घेऊ शकता किंवा गोल्ड किंवा सिल्वरमध्ये पण इन्व्हेस्ट करू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं तर ग्लोबल म्युच्युअल फंड किंवा बिटकॉइन जर समजत असेल तर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. याशिवाय तुम्ही लार्ज कॅप किंवा मिड कॅप सुद्धा स्टॉक्स घेऊ शकता. जे समजत नाही त्यात गुंतवणूक करू नका. ऑल टाइम हायला खरेदी करणं धोकादायक असतं. SIP किंवा करेक्शनची वाट पहा. आता येऊया हाय रिस्क आणि लॉंग टर्म सिनॅरिओवर. यात येतात blue chip stocks, small cap stocks, real estate आणि रीट्स आणि क्रिप्टो. यात जर समजत असेल तेव्हाच इन्व्हेस्ट करा. इन कन्क्लुजन, या व्हिडिओमध्ये आपण समजलं आहे की महिन्याची पगार कशी वापरावी. 50% खर्चावर, 25% शॉर्ट टर्म गोल्सवर, 25% लॉंग टर्म गोल्सवर. थोडेफार बदल चालतील, पण 90% खर्च आणि 10% बचत हे भविष्यासाठी धोकादायक आहे. फायनान्शियल डिसिप्लिन, ॲसेट क्लासची नॉलेज, योग्य ॲसेट अलोकेशन याच गोष्टी तुम्हाला खरी Wealth बनवायला मदत करतील. मला आशा आहे हा फ्रेमवर्क तुम्हाला उपयोगी पडला असेल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर आणि कुटुंबाबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.